असेल तर बायकोला खुश ठेवायचा, आणि बायकोला खुश ठेवायचा असेल तर आपल्याकडे सोपा उपाय. लक्ष देऊन ऐका. किती लक्ष देऊन ऐकायला ती. बरं ऐका ऐका, I will need you. बरं का, गरज आहे आपल्याला बायकोला खुश ठेवायचा उपाय. काही भंगार जरी बायको असली नुसतं म्हणायचं काय अप्सरे का दिसती का माझी राधा, एवढं म्हणले बायको झाडावरच. बायकोच कौतुक करायचं आणि प्रमाणात करायचं बरं का. आणि करतातच, आजकाल भेटत नाही त्यामुळे तर लय प्रेमानं जय देवा जय देवा जय माझी बायको आता माझी बायको तो सांगाल ती काम रोज रोज ऐको, असं धंदा महाराज. इथं एवढे पुरुष मंडळी आहेत, एकाही पट्ट्यानं हातवारी करायचा, त्याला सिद्ध करून दाखवायचं. लग्न झाल्यापासून आतापर्यंत मी बायकोचा एकाही शब्द ऐकला नाही. अय साशिंगचा गडी बायकोचा नाही ऐकणारा एक तरी एक तरी ज्याची बायको इथं आहे त्याची तर टापच नाही, पण ज्याची बायको गैरहजर आहे त्याने तरी प्रयत्न करा. तुम्ही म्हणून तुम्हीच नाही, कुणीच नाही. का उभी नाही केलं दादा? तुमचं लग्न झालं का? किती वेळा झालं? नाही. नाव काय तुमचं? आ अरुण महाराज. वा, तुम्ही माळकरी आहेत ना? वा, मग तुम्ही माझ्या वडिलांचं वयाचे आहात. जेणे माझ्या आयुष्यात मी kirtan केली नसतील त्यापेक्षा जास्त तुम्ही ऐकली असतील. वय तुमचं जास्त दादा. मला सांगा खरा आनंद कशात आहे? नाही तुम्हाला काय विचारायचं का तर माझं झालं नाही. जेव्हा माझं होईल तेव्हा तुम्हाला विचारायचे नाही बरं का, होत नाही तर विचारते. आता मला सांगा खरा आनंद कशात आहे, परमार्थात की संसारात? परमार्थात. ऐ काय दिलं उत्तर अरुण महाराजांनी? कशात आनंद आहे? फिक्स ना, लॉक केज आहे, बदलायचं ना. हा, आता आनंद परमार्थात हे मलाही मान्य आहे. आनंद परमार्थातच आहे, आनंद परमार्थातच आहे. मग मला सांगा दादा, जर आनंद परमार्थात आहे, जर परमार्थातच आनंद आहे, तर kirtan सुटल्यावर तुम्ही कुठं जाणार आहेत? ते आनंद जरी परमार्थात असला तरी बायको घरी आहे बरं का, पोटा पाण्याचा विचार घरी आहे. नाही करा ना करा. असोनी संसारी जीवा वेगो करी. परमार्थ केल्याशिवाय संसार देखील सुखाचा होत नाही बरं का. परमार्थाची साथ लागतेच. सांगड बांधारे बांधारे भक्तीची नारायण नामाची, सांगड बांधारे बांधारे भक्तीची, सांगड बांधारे बांधारे भक्तीची नारायण नामाची.
सांगड बांधारे बांधारे भक्तीची नारायण नामाची सांगड बांधारे
नारायण नामा.
सांगडे बांधरे पानरे भक्तीची, नारायण नामाची. संसाराला परमार्थाची जोड असावी. हा संसार असं करायचं तरी कोणी करतो दादा, लय अवघड आहे. करायचं म्हणून करतात संसार सुद्धा. परमार्थ केल्याशिवाय संसार देखील सुखाचा होत नाही. आणि सुख हवं असेल तर आधी बाह्य सुखाला बाही पडू नका, आत्मिक सुखाकडे जा. आत्मिक सुख. महाराज गांधारी माता देवाची आत्या होती आणि जेव्हा सगळे पुत्र मारले गेले गांधारी मातेचे, तेव्हा मात्र गांधारी मातेला थोडासा भगवंताचा राग आला. कृष्ण भगवंताला बोलवून घेतलं आणि म्हणले, देवा तुला काय वाटलं, तू माझे सगळे मारले आणि तुझे जे पांडव आहेत ते सुखी राहतील? शाप देते देवा, एका आईचा शाप आहे, तुझ्या पांडवाच्या कुळाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, कुळाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. आता मात्र भगवंत गालात गालात हसले. येतो तुम्ही लोकांचं चांगलं केलं की तुमचं होतच. एका माणसाचं घर होत नव्हतं, दोन तीन वर्ष झालं, तो एका संताकडे गेला, म्हटला घर होत नाही महाराज, काय करावं? ते म्हणले काही करू नको, एक काम कर, असं एक मडकं घे, आपलं दहीहंडीचं मडकं, ते मडकं घे, मधोमध काप आणि झाडाला बांध. ठीक आहे, बांधलं, वर्षात घर झालं. आता हे तुम्हालाही कळलं नाही आणि मलाही कळलं नाही, मडक्याचा आणि घराचा काय संबंध? मी तुम्हाला सांगते, संतांनी उत्तर दिलं, काळजी जास्त करू नकोस, जास्त विचारही करू नकोस, लक्षात घे, तुझे मडकं बांधलंस त्या मडक्यात एका पक्षाचं कुटुंब वर्षभर सुखा समाधानाने राहिलं आणि त्या पक्षाच्या कुटुंबाच्या आशीर्वादानं तुझं कुटुंब सुखात राहिलं. कर्माची फळं आहेत दादा, भोगावीच लागतात. तुम्ही जे वागाल ते तुम्हाला परतच भेटणार आहे. मग तुम्ही चांगलं दिलं की चांगलं, वाईट दिलं की लोकांचं वाईट करा, वाईट झाल्याशिवाय. सासूना होत्या, सासूना तुमच्यातल्या कशा आहेत? भांडणं करतात का? सासू सुनाचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडान, सासू सुनाचं भांडण. कशा म्हाताऱ्या खुलल्या, म्हातारी तर लय आतल्या गाठीची तुम्हाला माहित नाही. ती म्हणती बाई माझ्या जमान्यात नव्हतं असं, तुझ्या जमान्यात बरं आला ग, खा की डंगरे सुखानं, चपातीत यश घालून मारीन तुला, जी भेटतय ती सुखानं खा. लय अवघड आहे. सून नवऱ्याकडे गेली, नवऱ्याला म्हणली हो का, एकतर घरात ती राहील नाहीतर बायको जर अशी म्हणली ना, बिंदास तिची बॅग भरा आणि तिला माहेरी सोडून या. ती म्हणचाल तुम्हाला काय जातंय बोलाय, आमचं वाटोळं होईल ना, काळजी करू नका, मी दुसरे करून देते, मी देते, काळजी करायची नाही. अवघड नाही दादा, फक्त अशी म्हणायची तिची हिंमत नाही झाली पाहिजे. एवढं आपण त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे की आपलं त्यांच्यावरचं प्रेम बघून हिची हिंमत नाही झाली पाहिजे म्हणायची की तुम्ही आईबापाला सोडा.
आपलं तेवढं असायला पाहिजे. आपण त्यांचा अपमान केला तर हिची ताकद होती त्यांचा अपमान करायची. जर आपण त्यांचा अपमान केला नाही, काय हिंमत आहे बायकोची सासऱ्याचा अपमान करायची? आपलं कुठंतरी चुकतंय ना, आपलं नाही चुकू द्यायचं. चला मग दादा, असं म्हटल्यानंतर नवरा म्हणला, हे बघ ती माझी आई आहे, तू माझी बायको आहे, दोघीची मला गरज आहे. काय केलं म्हणजे माझ्या आईला सांभाळशील? म्हणली माझ्या बी आईला आणा, तुमच्या आईला सांभाळते. नवरा म्हणला बरं आहे की, तुझी आई माझ्याच घरी का? म्हणली आणा. आण. पण बाई ती बाई, बाईच्या अंगात किती नखरे असतात, किती असतात? उत्तर हिकून बी कस काय यायलंय? अनुभव आहे, अनुभव आहे. नाही, आमच्या अंगात छत्तीस असतात, सगळ्याला माहित आहे. आणि तुमच्या अंगात बहात्तर नखरे असतात, दिसत नाही, पुढे गेल्यावर दिसत. बाई ती बाई स्वतःच्या आईला दुधाचा चहा द्यायची, ह्याच्या आईला कोरा द्यायची, हिच्या आईला घरात झोपायची, ह्याच्या आईला दारात झोपायची. Not that right बरं का. हिच्या आईचा लाड करायची, ह्याच्या आईचा खाडा काढायची, हिच्या आईला कोणची द्यायची, ह्याच्या आईला वाईट टाकायची. हे बघा, तुमच्या आईला काय म्हणावं, इतकी माझ्या हिंमत नाही बरं का. मी म्हणजे असं नाही की शिवी देते, मराठी भाषा आहे, वळण तशी, यात माझा काही दोष नाही. आता एक वाक्य मी तुम्हाला सांगते, त्या वाक्याचा अर्थ तुम्ही मला सांगायचा. हा? पाप करो पाप करो पाप करो दिन रात, पाप करे बिना हरी नाही मिले, पाप करो दिन रात. याचा अर्थ काय? तुम्ही याचा अर्थ असा लावला, पाप करा पाप करा पाप करा दिवस रात्र, पाप केल्याशिवाय हरी नाही भेटत, पाप करा दिवस रात्र. पण हे सत्य आहे का? पाप केल्यावर कुठं देव भेटतो का? शक्यच नाही. मग याचा अर्थ असा नाहीच आहे, शब्दांचा घोळ आहे. पा पा म्हणजे पाय, पकरो पकरो म्हणजे पकडणे. पा पकरो पा पकरो पा पकरो दिन रात, पाप पकरे बिना हरी नहीं मिले, पाप पकरो दिन रात. चरण धरा चरण धरा चरण धरा दिवस रात्र, चरण धरल्याशिवाय हरी नाही भेटत, चरण धरा दिवस रात्र. शब्दांचं घोळ आहे, तसा हा बी शब्दांचाच घोळ आहे. तुम्हाला शिव्या द्यावा, पाकिट भेटल्याशिवाय आपण ही हिंमत करत नाही. पाकिट भेटूच तर तरी बरं का, पुढं काय का होईना, पण तोपर्यंत तरी करत नाही. चला महाराज, हिची आई तयार झाली, याची आई वाळून गेली. नवरा म्हणला, बाई तुला दोन दोन म्हातारा सांभाळणं होत नाही, तू एक काम कर, कुठे तरी एकच सांभाळ. बरं म्हणली, माझी सांभाळते, तुमच्या या गावी माझीच काय करायचं? टकू म्हणली मारून. बरं आहे म्हणला, टकू मारून कधी मारायची? चांगल्या मला उशीर कशाला म्हणली, आज रात्री बारा वाजताच मारायची. पटपट. माता मावल्या, कोण मारायची? कोण मारायची? सासू. कधी?
आज रात्री, आज रात्री हा गाववाले, अय आयोजक मंडळी, त्यांनी कोणी माझं kirtan ठेवायला पुढाकार घेतलाय, नम्रतेची विनंती, आज रात्री बारा वाजता जर काय घडलंच आपल्यावर ढकलायचं नाही, तुमचं तुम्ही निस्तारायचं. ठरलं की मारायची बारा वाजता होती, बहात्तर नकरेवाला अकरा वाजताच उठला. हे घरातली आणली दारात आणि दारातली नेली. आता म्हणला चल मारायला. या जातीला काय माहिती, या जातीनं काय गोळ घातलाय. तिने दगड घेतला नवऱ्याच्या हातात, तिला म्हणली मारा. नवरा किती कडू. नवरा म्हणला कशी तरी असली तरी माझी आय हा बरं म्हणली मीच मारते, माझी कुठे आई आहे, तिला काय माहिती पागल खाली कोणाची आई आहे. तिने दगड घातला म्हातारीच्या डसक्यात घातला, म्हातारी जागेवर खलास. पोत्यात बांधली, पुरात नेऊन सोडली. गपचूप बसाव की नाही, पण बाईची जात बसत नाही. बाई सारखी आग लावणारी जात दुसरी नाही. तिकडलं इकडं इकडलं तिकडं. आणि अजून सांगायची पद्धत, तू हाय म्हणून सांगते, दुसरीला सांगितलं नसतं, अख्ख्या गावाला सांगितलं, अजून कोणाला सांगायचं राहिलं बरं का, आणि ते हाय म्हणून सांगते. म्हणून तर नवरा बायको कधी पेट्रोल भराय गेले, बायकोला आत नाही आता का माथा मावल्या कुठं सोडतात तुम्हाला, कुठं सोडत्यात पंपाच्या? त्याचं कारण तुम्हीच आहेत. त्याचं कारण असं आहे, पंपावर लिहिलेलं असतं, येथे आग लावणाऱ्या गोष्टी सक्त मनाई. ज्याला कळलं त्यालाच कळलं, कळलं पाहिजे दादा बरं का. नवरा बायकोचं भांडण लागलं, भांडण.